नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये खोबरं तेलामध्ये अशी ती कोणती वस्तू मिक्स करणार आहोत त्याबद्दल थोडीशी माहिती पाहणार आहोत. ती वस्तू आपल्याला कुठं मिळणार आहे, कशी तेलामध्ये मिक्स करायची आणि ते तेल किती वेळा लावायचं आहे, कसं लावायचं आहे, हे सगळं काही डिटेल या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. पण व्हिडिओ मात्र खूप छोटासा बनवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की बऱ्याच ताईंनी कमेंट केलेली आहे की ताई जास्त मोठे व्हिडिओ बनवू नको, तर त्यासाठीच खूप छोट्याशा व्हिडिओमध्ये हे सगळं काही डिटेल मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आशा करते व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, खोबऱ्याच्या तेलामध्ये आता इथं खोबऱ्याचं तेल जे आहे ते कोणतं घ्यायचं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. खोबऱ्याचं तेल तुम्ही शक्यतो घाण्याचं तेल वापरा. जर घाण्याचं मिळालं नाही तर पॅराशूटची जी बॉटल असते ती वापरा. कोणतेही बाकीचे म्हणजे सुवासित तेल वापरू नका. तर साधं तेल वापरायचं आहे आपल्याला. पॅराशूटची बॉटल घ्या, ती कुठेही अवेलेबल होते. आणि जर त्यापेक्षा जास्त चांगला रिझल्ट हवा असेल तर घाण्याचं जे तेल असतं खोबऱ्याचं ते घ्या. पण बऱ्याच जणांना घाण्याचं तेल मिळणं शक्य होत नाही, त्यांच्यासाठी सांगते की पॅराशूट बॉटल पुरेशी आहे आपल्याला. तर चला, मग खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे. खोबऱ्याचं तेल कोणतं घ्यायचं आहे ते तुमच्या लक्षात आलं. आता दुसरी वस्तू, त्यामध्ये कोणती वस्तू मिक्स करायची ते सांगते. तर जटा मासी, जटा प्लस मासी, जटा मासी म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात यायला हवं की जटा म्हणजे काय, आपले केस, केसांचा जो रोल असतो त्या पद्धतीनं ही वनस्पती आहे. वनस्पतीच म्हणेन मी, कारण की हां वनस्पतीच आहे ही. तर ही वनस्पती जी आहे ती जटेसारखी दिसते, म्हणजे आपल्याला माहीत आहे जटा कशा असतात, तर केसांचा जो गुंता असतो त्या पद्धतीनं ही जटामासी वनस्पती आहे. तर ही जी वनस्पती आहे आता दुर्मिळ होत चाललेली आहे, मिळत नाहीये आपल्या आजूबाजूला, तर शक्यच नाही मिळणं. पण तुम्हाला ऑनलाईन मिळू शकेल किंवा खूप जे मोठे होलसेल दुकानं म्हणा किंवा मोठी जी आयुर्वेदिक दुकानं असतात तिथं सुद्धा तुम्हाला मिळेल. पण शक्यतो तुम्ही ऑनलाईन घ्या, कारण की जटामासी याची मागणीसुद्धा कमी झालेली आहे. याचे फायदे बऱ्याच जणांना माहीत नाही आहेत, त्यामुळं मागणी कमी आहे आणि त्यामुळं आपल्या आजूबाजूच्या दुकानांमध्ये हे मिळत नाही. तर जर मिळालं नाही तर मग तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता. थोडीशी तुम्हाला खरंच केस वाढवायचे असतील, केस लांब करायचे असतील तरच मागवा, तरच ऑर्डर करा, विनाकारण वेस्ट करू नका. घरी मागवलं आणून म्हणजे घरी आली वस्तू आणि फेकून टाकली किंवा अशीच ठेवली असं अजिबात करू नका, कारण की या वस्तू ज्या आहेत, या आयुर्वेदिक वस्तू ज्या आहेत त्या दुर्मिळ होत चाललेल्या आहेत. कोणीतरी दुसरा म्हणजे बऱ्याच कारणांनी ह्या वस्तू ज्या आहेत ते वापरल्या जातात, औषधी म्हणून सुद्धा वापरल्या जातात. त्यामुळं ती जी लोकं आहेत त्यांच्यापर्यंत त्या वस्तू ज्या आहेत ते मिळतील. तुम्ही जर वेस्ट करणार असाल तर आणू नका, ऑर्डर करू नका, खरंच वापरणार असाल तरच आणा. तर चला, जटामासी म्हणजे तुम्हाला लक्षात आलं, ही एक वनस्पती आहे, आयुर्वेदिक वनस्पती आहे, ती तुम्हाला घ्यायची आहे. त्याचं दिसणं बघा ते कसं दिसते, तर सांगितलं तुम्हाला की आपल्या केसांच्या गुंत्यासारखं ती दिसते. आणि ती वनस्पती थोडी जी जरी आपण वास घेतला तर खूप मस्त असा वास येतो त्याला. आणि ती वस्तू आपल्याला ऑर्डर करायची आहे किंवा मोठ्या आयुर्वेदिक दुकानामधून घ्यायची आहे, आणून ठेवायची आहे. तर आता बघा काय करायचं आपल्याला, जेवढं तुम्हाला तेल लागतं तेवढं आपण गरम करायचं. एका वेळेला जेवढं तुम्हाला तेल लागतं तेवढं गरम करायचं आहे. व्यवस्थित जाळायचं नाहीये, गरम करायचं आहे, पण व्यवस्थित गरम करायचं आहे. गरम केल्यानंतर गॅस बंद करा आणि ज्या भांड्यामध्ये तुम्ही तेल गरम केलेलं आहे त्या भांड्यामध्ये ही जटामासी टाका. साधारणतः 2 ते 3 बोंड म्हणू शकता तुम्ही जटामासी टाकू शकता. छोट्या असतील तर 5-6 टाका, हरकत नाही, पण जर मोठ्या असतील तर 2 पुरेशा आहेत. तर जटामासी 2 बोंड टाकायचे आहेत त्यामध्ये आणि त्यानंतर व्यवस्थित ते साधारणतः 5 मिनिट तसंच ठेवायचं आहे, हलवत राहायचं आहे, पण गॅस बंद केलेला हवा. गॅस चालू गॅसवरती हे टाकून जाळायचं नाहीये. तर बघा चांगलं गरम झालेल्या तेलामध्ये हे टाकायचं आहे, 5 मिनिट ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही गाळून घेऊ शकता किंवा असंचही लावू शकता. तेल व्यवस्थित मसाज करायचं आहे तेल लावून. हे जे तेल आहे खोबऱ्याचं ते लावून व्यवस्थित मसाज करायचं आहे. आठवड्यातून याला 3 वेळा तुम्ही वापरू शकता आणि तुम्ही आठवड्यातून एकदा करत असाल शॅम्पू, दोनदा करत असाल त्या टायमामध्ये तुम्ही शॅम्पू करू शकता, पण मात्र आठवड्यातून 3 वेळा हे जे तेल आहे ते लावायचं आहे. फक्त आणि फक्त जटामासी खोबरं तेलामध्ये मिक्स करायचं आहे आणि ते तेल लावायचं आहे नियमित 6 महिने आणि त्यानंतर तुमचे जे केस आहेत ते लांब दाट झालेले तुम्हाला दिसणार आहेत. तर साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, खूप किचकट करून सांगितलेलं नाहीये की हे जटामासी जे आहे ते कसं वापरायचं आहे. फक्त आणि फक्त एक वस्तू तुम्हाला पुरेशी आहे, खोबरं तेलामध्ये घालून लावायचं आहे आणि तुमचे केस जे आहेत ते लांब झालेले तुम्हाला दिसणारे आहेत, पण नियमित लावायचं एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. आशा करते व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. असे छोटे छोटे नुस्खे जे असतात ते मी घेऊन येत असते, शिवाय मोठे सुद्धा व्हिडिओ घेऊन येत असते ज्यामध्ये मेहंदी वगैरे तेल वगैरे असतं, तेल प्रॉपर तेल जे आहे ते बनवले जातं. अशा प्रकारचे निरनिराळे व्हिडिओ जे आहे ते मी घेऊन येत असते. अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचे. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तो पण बाय.